सांगलीतून शिवसेनेचे नेते chandrahar patil थेट श्रीनगरमध्ये दाखल झालेले आहेत. त्यांच्यासोबत आपण पाहतोय बाजीराव सुद्धा आहेत आणि इतर जे पैलवान आहेत ते सुद्धा त्यांच्यासोबत आहेत. आणि यावेळी 1000 पैलवान जे आहेत ते रक्तदान शिबिरामध्ये सहभागी होणार आहे. उद्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्यासोबतच कॅबिनेट मंत्री उदय सामंत सुद्धा श्रीनगरमध्ये दाखल होणार आहेत. आपण थेट chandrahar patil यांच्याशी बातचीत करणार आहोत. किती मोठा दिवस आहे, क्रांतिदिनी तुम्ही रक्तदान शिबिर करताय आणि 1000 पैलवानांना सांगलीतून इथे घेऊन आलायत, काय म्हणाल?
खरं तर हा आमच्यासाठी व पक्षासाठी, सांगली जिल्ह्यासाठी हा सुवर्ण अक्षराने लिहून ठेवण्यासारखा दिवस आहे. कारण देश स्वतंत्र झाल्यापासून गेल्या 77 वर्षामध्ये हा पहिला उपक्रम आहे आणि हा शिवसेना पक्ष करतोय. आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, उदय सामंत साहेबांच्या नेतृत्वाखाली, मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम जवळजवळ पूर्ण झालेला आहे आणि हा इतिहास घडलेला आहे की 1000 नाही तर मी आज 1200 पैलवान घेऊन आलेलो आहे. कारण आम्हाला 1000 जणांचं रक्तदान करायचं होतं, पण काही कोण आजारी पडलं, कोण रिजेक्ट झाला, तर 200 पैलवान मी एक्स्ट्रा घेऊन आलेलो आहे. आणि Jammu command hospital, Udhampur command hospital, Srinagar command hospital आणि एम्स हॉस्पिटल अशा 4 ठिकाणी ही यात्रेतली सर्व सहभागी आमचे मल्ल सहभागी होणार आहेत. जवळजवळ आज 3 ठिकाणी रक्तदान झालेलं आहे आणि उद्या 4 ठिकाणी आहे. Udhampur command hospital, Jammu command hospital, Srinagar command hospital आणि एम्स हॉस्पिटल असं उद्या 4 ठिकाणी सर्व मल्ल आमचे रक्तदान करणार आहेत. आणि खरोखर हा पक्षासाठी खूप मोठा आमचा मोठा दिवस आहे, कारण आजपर्यंत ही कुणीही न केली कार्यक्रम जो आहे आर्मीसाठी तो आम्ही करतोय.
नक्कीच, म्हणजे हिमालयाच्या मदतीसाठी सह्याद्री महाराष्ट्राचा धावून आला असं म्हणा.
100% हिमालय म्हणजे पूर्ण देशासाठी सह्याद्री धावून आला आणि शिवसेना पक्ष धावून आला.
नक्कीच. आणि कशा पद्धतीनं याची तयारी झाली बाजीरावजी, तुम्हाला पण विचारायचं आहे, कारण तुम्ही आयोजक आहात. या ठिकाणाहून उद्या एकनाथ शिंदे सुद्धा पोहोचणार आहेत, त्यामुळे किती ग्रँड हा सगळा रक्तदान शिबिर होणार आहे आणि याचे कशा पद्धतीनं पडसाद उमटतील भविष्यामध्ये असं वाटतं? कारण काश्मीरची सध्याची जी परिस्थिती आहे, ऑपरेशन सिंदूर झालेलं आहे, यशस्वीरित्या पार पडलेलं आहे. उद्या उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे पण पोहोचत आहेत, ते काय बोलणार याची पण उत्कंठा शिगेला पोहोचलेली आहे. काय म्हणाल, कसं वातावरण आहे?
नाही, मी आता इथं 7 तारखेला आलो. 4 दिवसापासून येऊन पूर्ण इथं लोकांची संपर्क सहवासात आहे. त्यानंतर आपण जे पहलगामला जे हल्ला झाला त्या हल्ल्यानंतर जे आदिल शाह म्हणून त्याच्यामध्ये एक मयत झाला, त्यांच्या कुटुंबाला पण मी काल भेट जाऊन आलो. त्याच्यामध्ये ते घराचं पण शेवटचं टप्प्यात काम आहे, 15 दिवसामध्ये घर पण पूर्ण होईल. पण ज्या टायमाला ते मी सांगितलं की भारतातला भारत स्वतंत्र झाल्यापासून आता chandrahar patil म्हणजे माझे मित्र मोठ्या भावासारखेच आहेत, आम्ही दोघं एक रूममेट राहिलेलो आहोत. ज्यावेळेस मी त्यांना सांगितलं की असं असं करतायत की भारतात पहिल्यांदाच एवढं मोठं महारक्तदान शिबिर म्हणून आयोजित केलं आहे आणि ह्याचा मला पण आनंद आहे की एक माझे मित्र किंवा मोठा भाऊ आहे ह्याचं मूळ संकल्पना ही चंद्रहार पाटलाची आहे. मग साहेबाच्या नेतृत्वामध्ये हे होत आहे. पण ज्याच्यानंतर गेलं आदिलशहाचे कुटुंब, त्याचे आई वडील असतील, त्याची बहीण असतील, त्यांचे भाऊ असतील, ह्यांनी मला असं म्हटले की नाही, मेरे को हमारे को साहब को मिलना है, साहब ने हमारे को इतना किया है, तो वो भी फॅमिली ते पण लोक साहेबाला भेटण्यासाठी येत आहेत. आणि इथं पण खूप मोठं नियोजन इथल्या लोकलच्या शिवसैनिकांनी पण केलं होतं साहेबाच्या स्वागताचं. पण काही कारणास्तव रॅलीची वगैरे इथं इश्यू असल्यामुळे तो काय परमिशन मिळालेली नाही आपल्याला. पण साहेबाचं स्वागत पण चांगल्या पद्धतीत करणार आहोत आणि लोकांमध्ये उत्सव आहे. बऱ्याच लोकांची इच्छा होती की नेमका हा chandrahar patil कोण पाहिलं नाही की तो म्हणजे तिथून इथंपर्यंत रक्तदान करण्यासाठी येत आहेत. आणि त्याच्यानंतर तुम्हाला उद्या आल्यावर कळणच. आता काही गोष्टी आज बोलण्यापेक्षा तुम्ही उद्या प्रत्यक्षात बघतानाच.
नक्कीच. पण एकनाथ शिंदे यांचे जे संबंध आहेत काश्मीरसोबत, जम्मू काश्मीरसोबत, ते पण या माध्यमातून घट्ट होतात असं म्हणावं, कारण इतकं प्रेम मिळतं आहे त्यांना. मागच्या वेळी पण आले होते त्यावेळी लोकांनी तसाच प्रतिसाद दिला, यावेळी पण ते येत आहेत, उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळेल.
100%. काही लोकांची अशी भावना आहे की काही इलेक्शन नाही, काही नाही, तुमचं इकडं का तुम्ही असं एवढं तुमची म्हणजे एवढं भावनिकता काय? तर साहेब आम्ही सांगितलं साहेब एक आर्मीच्या लोकांसाठी किंवा जवानासाठी साहेब येत आहेत. तर लोकांना असं वाटतंय की आता जसं महाराष्ट्राला नेता भेटला असा काश्मीरला सुद्धा एकनाथ शिंदे साहेब नेता असावा.
नक्कीच. पण इथे पण ऑपरेशन टायगर सुरू झालं असं म्हणावं, कारण इथले उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जे जम्मू काश्मीरचे राज्य जिल्हा प्रमुख आहेत मनीष साहनी, त्यांनी आता उदय सामंत यांची भेट घेतली आहे. त्यामुळे उद्या जम्मूच्या व्यासपीठावर काही महत्त्वाच्या घडामोडी घडतील असं दिसतं चित्र.
100% घडल, ते उद्या तुम्हाला पाहायला मिळणारच आहे.
म्हणजे ऑपरेशन टायगर जम्मू काश्मीरमध्ये पण.
येस येस, बरोबर आहे. दुसरं एक आपले जे ज्यांनी जे खुर्शीद बांडे म्हणून आहेत ते एक आहेत. बांडेजी, ए खुर्शीद, अरे खुर्शीद, हां ठीक आहे, चल.
अच्छा, काय काय
नाही, जे त्याला जी साहेबाबद्दलचं जे प्रेम होतं, जे ज्याचा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता तो अख्ख्या देशाने पाहिला आहे, तर ते सुद्धा साहेबाला भेटण्यासाठी स्वतः आता इथं आलेले आहेत.
अच्छा, नक्कीच. तर आपण पाहतोय की भेटीगाठी वाढते आणि त्यासोबतच एकनाथ शिंदे यांना उत्स्फूर्त असा प्रतिसाद देण्यासाठी सांगली जिल्ह्याचे जे 1200 पैलवान आहेत ते रक्तदान शिबिरसाठी श्रीनगरमध्ये दाखल झालेले आहेत. उद्या मोठा कार्यक्रम होणार आहे, नेमकं काय होईल पाहणं महत्त्वाचं ठरेल. कॅमेरा पर्सन मनीषसह गिरीश गायकवाड, TV9 Marathi, Srinagar.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.